जामखेड तालुक्यातील खर्डा येथील मदारी वस्तीच्या बांधकामाला नाकर्ते प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या असंवेदनशील धोरणामुळे घर घर लागली आहे. यशवंत चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत मुस्लिम मदारी समाजासाठीची राज्यातील पहिली वसाहत खर्डा येथे तब्बल दहा वर्षापासून मंजूर झाली, परंतु आज पर्यंत काम पूर्ण न झाल्यामुळे येथील बाजार ओट्यावर पाल टाकून राहणाऱ्या या भटक्यांचे व विशेषतः महिला व बालकांचे अतोनात हाल होत आहेत. वन्यजीव संरक्षण कायद्यामुळे या समाजाचा पारंपरिक सापांचा खेळासह जादूचे प्रयोग करणे व उदरनिर्वाह मार्ग पूर्णतः बंद झाला आहे. भंगार गोळा करणे, महिलांनी गोधडी शिवणे व प्रसंगी भीक मागून हे लोक कसे तरी पोट भरतात. या वंचित समाजाच्या मागासलेपणाकडे तत्कालीन पंचायत समिती सदस्य विजयसिंह गोलेकर यांनी सर्वप्रथम लक्ष देत प्रशासनाच्या कार्यकारिणीने यांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यासह त्यांच्या घरकुल योजनेसाठी चौदा लाखांचा निधी मंजूर करून आणला होता. मदारी विकास पॅटर्नच्या समाजातील नागरिकांना शीर्षकाखाली शासकीय योजनांची लाभ देण्यात आला होता. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी तत्कालीन तथा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करून या समाजाच्या वीस घरांसाठी व तेथील मूलभूत सुविधांसाठी अठ्ठ्याऐंशी लाख दोन हजार एवढ्या रकमेला मान्यता मिळवली. त्यानंतर वसाहतीचे काम तातडीने मार्गी लागावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते अरुण जाधव यांनी सातत्याने पाठपुरावा केला. पुढे कसे तरी काम सुरू झाले, परंतु गतवर्षी पावसाळ्यात येथील अपूर्ण घरांचीही पडझड झाली आहे. आमदार रोहित पवार व सभापती राम शिंदे यांनी या प्रश्नात लक्ष घालून गरीब मदारी समाजाच्या घराचे स्वप्न पूर्ण करावे अशी मागणी होत आहे.
नसलं होतं तर आम्ही मागं जातो.
खर्डा येथील मुस्लिम मदारी समाज गरीब परंतु अतिशय इमानदार, प्रामाणिक म्हणून ओळखला जातो आणि अतिशय गरिबीची परिस्थिती, वन्यजीव संरक्षण कायद्यामुळे त्यांचा जो पारंपरिक व्यवसाय होता, सापांचा खेळ करणे किंवा जादूचा प्रयोग करणे, याच्यावर खऱ्या अर्थानं बंदी आली आणि त्यांचा रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला. आम्ही आमच्या कार्यकाळात त्यावेळेस मुस्लिम मदारी विकास आराखडा प्रशासनाच्या सहकार्याने त्या ठिकाणी केला केला. त्यांना रेशन कार्ड देण्यात आले, त्यानंतर जातीचे दाखले देण्यात आले आणि विशेष बाब म्हणून त्यांना जवळजवळ पंधरा लाखाची इंदिरा आवास योजनेअंतर्गत घरकुल आम्ही मंजूर करून घेतली. त्यावेळेस गुणांकाचा जो प्रश्न होता ते गुणांक टाळून एकत्रितपणे सगळ्या मुस्लिम मदारीचे जेवढे नाव आहेत तेवढ्यांना आपण घरकुल देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतरही नंतरच्या येणाऱ्या सरकारने यशवंत यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत मुस्लिम मदारी समाजाला घरकुल देण्यासाठी जवळजवळ अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर झाला. पण कित्येक काळामध्ये नंतरच्या काळामध्ये त्या त्यांना जागा कुठे द्यायची, जमीन कुठे द्यायची या प्रश्नावरती ते घरकुल योजना प्रलंबित राहिली, लांबली. आणि त्याच्यानंतर बघितलं आपण सगळ्या गावकऱ्यांनी की काम सुरू झालं, पण काम अतिशय पूर्ण पूर्णपणे अपूर्ण अवस्थेत आहे. घरकुलं पूर्ण नाहीत, त्या ठिकाणी रस्ते असेल, गटार असेल, पाणी पुरवठा योजना असेल, यासाठी एकत्रित हा निधी मंजूर होता.
पण ती सगळी कामं प्रलंबित आहेत. आणि अतिशय दुर्दैवाने म्हणावं लागेल की ह्या खऱ्या अर्थाने गरजवंत आणि समाजातील शेवटचा घटक यांच्यासाठी घरकुलं आवश्यक असताना आता सध्या ते पालाच्या घरात अक्षरशः गोधडी टाकून राहणारी जमात म्हणून आपल्याला लक्षात येते. आणि अशा प्रकारच्या जमातीला न्याय कधी भेटणार, त्यांना घरं कधी भेटणार, त्यांच्या योजनेला जी घरघर लागली त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी प्रयत्न क म्हणजे निषेध नोंदवलाच आहे. आणि त्याच पद्धतीने आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी काय मदत करता येईल, त्यांच्या त्यांना जो वाढीव पैसा लागणार आहे आता घरकुल बांधायला, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही पाठपुरावा करत आहोत. आणि निश्चितपणे मला खात्री या समाजाला न्याय देण्याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणे कारवाई करू आणि लवकरात लवकर त्यांना निधी देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
अ, नमस्कार. या ठिकाणी मी असं विनंती करतो की माननीय आमदार रोहितदादा पवार आणि माननीय नामदार सभापती राम शिंदे साहेब, आपण जर ह्या ठिकाणी लक्ष घातलं मदारी वसाहतीवर तर ह्या मदारी वसाहत पूर्णपणे उभा राहू शकते. आणि तुम्हा दोघांकडं आमची आशा लागलेली आहे, आमची कळकळीची विनंती आहे. आम्ही हृदयातून तुमची ह्या ठिकाणी आम्ही एक वाट पाहतोत, तर तुमच्या गरज, तुमच्या देणगीची, तुमच्या मदतीची खूप गरज आहे मदारी समाजाला. कारण ह्या ठिकाणी बऱ्याचशा घरांची पडझड झालेली आहे आणि सिमेंट मात्र तितकं राहिलेलं आहे. पूर्ण वसाहत ह्या ठिकाणी पडलेली आहे. समोर आम्ही मदारी समाज आहोत व ह्या ठिकाणी कोपीत राहतो, पालात राहतो. तर ह्या पालातून कवा तरी ह्या घरात येईन का नाही म्हणून ह्या ठिकाणी असं एक आशा लागलेली आहे. आणि आपण दोघांनी मिळून जर ह्या ठिकाणी मदत केली तर ह्यो मदारी समाज आयुष्यामध्ये कवाही विसरणार नाही असं ह्या ठिकाणी.
maharashtra T V twenty four करिता धनसिंग साळुंके, खर्डा.